पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेमार्फत काळी काच लावणाऱ्या वाहन चालकांविरोधात कारवाई मोहीम. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तसेच गुन्हेगारीस आळा घालण्याकरता माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे यांच्या आदेशानं माननीय अपर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात चारचाकी वाहनास काळी काच लावणाऱ्या वाहन चालकांविरोधात दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस ते चार चार दोन हजार चोवीस दरम्यान विशेष मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी चारचाकी वाहनास काळी काच, टेंटेड काच लावलेल्या एकूण तीन हजार चारशे पस्तीस वाहनांवर वाहतूक विभागामार्फत कारवाई करून सदतीस लाख एक्क्याण्णव हजार पाचशे रुपये एवढा दंड आकारण्यात आलेला आहे. तसेच यापुढे देखील अशाच प्रकारे वेगवेगळ्या हेडखाली वाहतूक शाखेमार्फत विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करून त्यांच्यावर होणारी दंडात्मक तसेच न्यायालयीन कार्यवाही टाळावी असं आवाहन पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेकडून करण्यात येत आहे.
पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेमार्फत काळी काच लावणाऱ्या वाहन चालकाविरोधात राबविण्यात आलेल्या विशेष मोहिमेबाबत काय सांगाल सर?
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेबांच्या निर्देशाप्रमाणे संपूर्ण वाहतूक विभागांतर्गत काळी काच ज्या वाहनांवर आहेत त्यावर मोटर व्हेकल कायद्याप्रमाणे कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. चौदा विभागांतर्गत तीन हजार चारशे पस्तीस वाहनांवर कारवाई केलेली आहे. त्यातून सदतीस लाख एक्क्याण्णव हजार एवढा दंड हा वाहतूक शाखेने वसूल केला आहे. यापुढेही कारवाई अशी सुरू राहील आणि सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की काळी काच आपल्या वाहनावर करून कोणीही कायद्याचं उल्लंघन करू नये.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणखी काय अशाच विशेष मोहिमेबाबत कारवाई होणार आहे का?
निश्चितच गुन्हेगारी नियंत्रणासाठी ड्रंक अँड ड्राईव्ह, अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी ड्रंक अँड ड्राईव्हच्या आम्ही कारवाई केलेल्या आहेत. मागील आठवड्यामध्ये चारशे सहा वाहनांवर त्यांच्या चालकांवर जे दारू पिऊन वाहन चालवतात त्यांच्यावर ड्रंक अँड ड्राईव्हचे खटले भरून आम्ही ते कोर्टात पाठवलेले आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाई यापुढे अशा सुरू राहतील. या व्यतिरिक्त रॉंग साईड केसेस असतील किंवा लहान मुलं जी गाडी चालवतात त्यांच्या पालकांवरील कारवाई असेल हीही सुरू राहणार आहे. आम्ही वाहतूक शाखेकडून जास्तीत जास्त कारवाई करून अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
शहरातील नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
शहरातील नागरिकांना आमचं आवाहन हेच असेल की नो पार्किंग दिशादर्शक जे आहे त्या ठिकाणी वाहने पार्क करू नये. अनेक ठिकाणी मेट्रो स्टेशन्स आहेत त्या ठिकाणी देखील नो पार्किंगला वाहनं पार्क केल्याचं दिसून येतं. त्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्हबाबत सूचना आहे की दारू पिऊन वाहने चालवू नये. काळ्या काचेचं मी आत्ताच सांगितलं. हे जे जे महत्त्वाचे घटक आहेत याचं उल्लंघन कोणीही करू नये आणि वाहतूक शाखेला सहकार्य करावं.